हॅलो फ्रेंड्स, नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आमच्यात काल चिकन आणलं होतं, चिकनचा रस्सा शिल्लक राहिलेला, तर रस्सा दुसऱ्या दिवशी कोण खात नाही म्हणून त्याचा मी भात बनवलेला आहे. जर का चिकनचा रस्सा शिल्लक राहिला असेल तर टाकून न देता तर अशा प्रकारे भात केला तर बिर्याणीपेक्षाही छान टेस्ट येते भाताला. तर चला मग आपण भात करण्यासाठी काय काय घेतलेलं आहे बघा. इथं मी तर तांदूळ घेतलेला आहे आणि मसाल्यासाठी जे फोडणीला टाकतो तमालपत्र, लवंग, दालचीन, शहाजिरे वगैरे ते पण घेतलेले आहेत. एक कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. एक साईडला रस्सा गरम करायला ठेवलेला आहे आणि कुकरही गरम झालेला आहे. चला तर मग आपण आता भात कसा बनवायचा ते बघूया. कुकरमध्ये मी तेल घालून घेते थोडंसं. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला सर्व मसाल्याचे पदार्थ याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मी इथे सर्व मसाल्याचे पदार्थ घालून घेते कुकरमध्ये. लवंग, दालचिनी, शहाजिरे सर्व भाजून झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये तमालपत्र घालते, तेही चांगलं भाजून घेते. त्याच्यानंतर आपल्याला कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. आलं लसूण वगैरे काही घालायची गरज नाही, कारण रशामध्ये आपले सर्व मसाले असतात, त्यामुळे मी इथे काही घातलेलं नाही आहे. फक्त मसाल्याचे पदार्थ थोडेसे आणि कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे. कितीही रस्सा कमी करायचा म्हटलं तर आपल्या हातून काही रस्सा कमी होतच नाही, थोडासा तरी शिल्लक राहतो. त्यामुळे मी दरवेळेस असा थोडासा जरी शिल्लक रस्सा राहिला तर मी त्याचा असा भात बनवते. आमची मुलं खूप आवडीने खातात, त्यांना खूप आवडतो हा भात. तर तुम्हीही अशा प्रकारची बा अशा प्रकारचा भात नक्की करू शकता. रस्सा टाकून देऊ नका, तर त्याचा मस्तपैकी भात बनवा, खूप छान आणि खूप टेस्टी लागतो. बिर्याणी करायला तर काही सारखं सारखं तुम्हाला वेळ मिळत नसेल तर अशा प्रकारचा भात करा, बिर्याणीपेक्षाही खूप सुंदर लागतो. मी आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते, कारण मला तेलात भाजलेली कोथिंबीर खूप आवडते, त्यामुळे मी इथे थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर चांगली भाजल्यानंतर मी ह्याच्यामध्ये आता तांदूळ घालून घेते. तांदूळही आपल्याला ह्याच्यामध्ये घालून चांगलं भाजून घ्यायचे आहेत. जे बिर्याणीसाठी तांदूळ मिळते तेही जर तुम्ही ते घेतले तरी चालतील, पण मी काही बिर्याणीचे तांदूळ घेतलेले नाहीत. जे आपण रेग्युलर तांदूळ तांदळाचा भात खातो तेच तांदूळ इथे मी घेतलेले आहेत. ह्याचाही भात खूप छान लागतो. भात तांदूळ चांगलं भाजल्यानंतर आपल्याला इथं गरम झालेला रस्सा त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. फक्त पाच मिनिटांमध्येच आपली बिर्याणीपेक्षाही जास्त टेस्ट असलेला भात तयार होतो इथं. तर तुम्हीही नक्की ट्राय करा असा भात. जर का तांदूळ जास्त असेल आणि रस्सा कमी असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणीही घालू शकता, जास्त काही फरक पडणार नाही आहे. रस्सा आणि थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. भात शिजण्यापुरता आपल्याला इथं रस्सा आणि पाणी घालून घ्यायचं आहे. लाल तिखट वगैरे काही घालायची गरज नाही, कारण रश्श्यामध्ये तर सगळे मसाले, लाल तिखट, मीठ असतं, पण थोडंसं मीठ कमी पडेल, मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, त्यामुळं थोडंसं मीठ कमी पडेल म्हणून मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे. जो चिकन मसाला किंवा मटन मसाला कोणताही असेल किंवा बिर्याणी मसाला असेल तरी तो तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता.
मला इथे थोडंसं पाणी घालावं लागलेलं आहे, त्यामुळे मी थोडंसं अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून आपल्याला एक दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मला माझ्या वहिनीने बरेच वेळा सांगितलेले की ताई तुम्ही रश्श्याचा भात कसा करता कसा करता, तर मी आज रेसिपी दाखवत आहे तरी अशा प्रकारे भात करा, कारण त्यांच्यात पण रस्सा खूप शिल्लक राहतो, त्या अशाच टाकून देतात किंवा मग करतच नाहीत काय, तर त्यांनी हा रस्सा रश्श्याचा भात करावा, त्यांच्यासाठी ही रेसिपी मी बनवत आहे. त्यांनी सांगितलं होतं मला की चिकनच्या रस्स्यापासून भात बनवून दाखवा म्हणून, तर मी इथे भात बनवलेला आहे. दोन तीन शिट्ट्याही घेतलेल्या आहेत आणि आता मस्तपैकी आपल्या इथे भात तयार झालेला आहे रश्श्याचा. तर नक्की ट्राय करा तुम्ही अशा प्रकारचा भात आणि कसा झाला आहे ते सांगायला विसरू नका. तर असे छोटे छोटे आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सुजाता's डायरीला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, भात कसा झाला आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला अशाच एका छानशा व्हिडिओसोबत परत आपण एकदा भेटूया, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.